जय शिवराय. मी डॉक्टर शीतल अजय पाटील. खूप लोकांचा प्रश्न असतो की होमिओपॅथी, आयुर्वेद, नॅचरोपॅथी, युनानी, अलोपथी यामधलं सगळ्यात चांगली ट्रीटमेंट कोणती आहे? तर हे रुग्णाच्या आजारावर आणि त्याची जी मानसिक आणि शारीरिक जी अवस्था असते त्यावेळी त्यावर डिपेंड असतं की कोणत्या पॅथीच्या डॉक्टरांकडून ट्रीटमेंट घ्यायची. जर तुमचा ॲक्सिडेंट झाला असेल किंवा शरीरामध्ये कुठेही फ्रॅक्चर असेल किंवा अजून कोणती सर्जिकल कंडिशन असेल, तर अशा वेळेस तुम्ही ॲलोपॅथी ट्रीटमेंट घेणं गरजेचं आहे. पण काही लोक जे आहेत ते डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय मेडिकलमधून परस्पर औषधं आणून खातात आणि वारंवार औषधं चुकीचा डोस खाल्ल्यामुळे त्यांना त्याचे साईड इफेक्ट होतात. मग शरीरावर कुठेही सूज येणं किंवा चक्कर मारणं असे लक्षणं दिसायला लागतात. मग अशा वेळीस अशी लोकं डॉक्टरांना दोष देत बसतात की इतक्या इन्व्हेस्टिगेशन्स केल्या पण कुठंच निदान लागत नाही. तर त्यांनी कुठंतरी थोडा विचार करायला पाहिजे की जे आपण परस्पर औषधं आणून खातो कितपत योग्य आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे <clears throat> काही आजार असतात ते खूप वर्षापासून असतात. मुतखडा, मूळव्याध, संधिवात असे जे आजार आहेत ते 2 वर्ष, 4 वर्ष, 8 वर्ष, 10 वर्षापासून असतात. तर अशावेळी जर तुम्ही ॲलोपॅथीची औषधं खाल्ली तर याचे साईड इफेक्ट होतात, कारण की ॲलोपॅथीच्या औषधांना लिमिटेशन्स आहे. एक ठराविक कालावधीपर्यंतच तुम्ही एखादी टॅबलेट खाऊ शकता, त्यानंतर त्याचे साईड इफेक्ट चालू होतात. मग अशा वेळीस तुम्ही आयुर्वेद, होमिओपॅथी, नॅचरोपॅथी, युनानी अशा ज्या पॅथी आहेत तर या पॅथींचा तुम्ही विचार करावा आणि तशीच ट्रीटमेंट घ्यावी. अजून एक जे जुने आजार असतात तर लोकांचे असं एक मानसिकता आहे की 5 दिवसात, 10 दिवसात एक कंडिशन घेऊन डॉक्टरकडे जातात की नाही, माझं 15 दिवसात बरं करा, <clears throat> माझं 20 दिवसात बरं करा, मग तुमच्या औषधाची गॅरंटी आहे का? पण जेव्हा मेडिकलमधून परस्पर घेतात तेव्हा मेडिकलवाल्याला हा प्रश्न करणार नाहीत, पण जेव्हा डॉक्टरकडे जाणार तेव्हा त्यांचे टर्म आणि कंडिशन्स घेऊन जाणार की एवढ्याच वेळेत आमचं बरं झालं पाहिजेल आहे. तर थोडक्यात लोकांनी विचार करायला पाहिजे की साधा सर्दी खोकला जरी आला तरी 8 ते 10 दिवस लागतो बरं होण्यासाठी. तर संधिवात, मुतखडा, मूळव्याध असे जे आजार आहेत तर यासाठी थोडा आपण टाईम द्यायला पाहिजे डॉक्टरांना पण आणि स्वतःला पण. आणि जे काही पथ्य आहेत आणि ती पथ्यही पाळली पाहिजे आहेत. आणि खूप लोकं असे असतात जी होमिओपॅथी औषध घेतात, ॲलोपॅथी घेतात, आयुर्वेद घेतात, भरपूर डॉक्टरांकडून एकाच वेळेस औषध घेतात. तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. तुम्ही त्या त्या डॉक्टरांना सांगायला पाहिजे की माझं हे सुद्धा ट्रीटमेंट चालू आहे या डॉक्टरांकडे किंवा त्या डॉक्टरांकडे ते चालू आहे, ह्याची तुम्ही पूर्ण कल्पना त्या त्या डॉक्टरांना द्यायला पाहिजे आहे. आणि थोडक्यात सांगायचं झालं तर सगळ्याच पॅथी या चांगल्या आहेत जर त्या त्या कालावधीपर्यंत जर तुम्ही ती औषधं घेतली तर. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.